नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता येणारा जो काळ आहे पूर्णपणे परीक्षांचा काळ आहे. बी फार्मच्या बाबतीत बोलायचं झालं तर सेमिस्टर एक्झाम येणार आहे येत्या महिन्याभरात वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीच्या सेमिस्टर एक्झाम सुरू होतील. आणि या ठिकाणी डिप्लोमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांची ॲन्युअल फायनल इयर्स विद्यार्थ्यांची जी एक्झाम आहे फायनल इयरची, डिप्लोमा सेकंड इयरची, ती देखील एक्झाम महिन्याभरात आहे. मग या राहिलेल्या कमी कालावधीमध्ये अभ्यास कशा पद्धतीनं करायचा, कमी वेळामध्ये अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं. अनेक जण खूप कमी वेळ राहिलेला आहे, मग त्यामुळे एवढा सगळा अभ्यास कसा होणार, यामुळं डिमोटिवेट होत आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे याबाबत आज आपण सविस्तर बोलणार आहोत. तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो की या ठिकाणी एक कोट आहे खूप छान इंग्लिशमध्ये. तो असा कोट आहे, failing to plan is planning to fail. म्हणजेच काय, तुम्ही जर नियोजन करण्यामध्ये अयशस्वी होत असाल तर तुम्ही अयशस्वी होण्यासाठीच ते एक प्रकारे नियोजन करत आहात. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही अभ्यास करणार आहात तर त्या अभ्यासाचं एक नियोजन करा, एक प्लॅन बनवा कशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे. आणि जर समजा तुम्ही आता म्हटलात की अरे माझी फायनल सेमिस्टर एक्झाम आली किंवा माझं या ठिकाणी ॲन्युअल फायनल बोर्डची एक्झाम आली आणि मी कशा पद्धतीनं स्टडी करणार, खूप कमी वेळ आहे आणि एवढे पाच सहा सब्जेक्ट आहेत, कसा अभ्यास करायचा. तर लक्षात ठेवा, एका वेळी तुम्ही ते पाच सहा सब्जेक्ट बघाल तर तुम्हाला नक्कीच असं वाटणार की अरे खूप सारा अभ्यासक्रम आहे, मी कसा स्टडी करणार. पण तुम्ही काय करा, तुमच्या परीक्षेचं जे वेळापत्रक आहे ते पहिल्यांदा पहा. पहिला पेपर कधी आहे ते पाहून घ्या, बाकी इतर सब्जेक्टमध्ये किती दिवसाचा गॅप आहे ते पाहून घ्या आणि जो सर्वात शेवटी सब्जेक्ट आहे ना त्याचा आत्ता स्टडी करायला सुरुवात करा, जेणेकरून नंतर एक्झामच्या वेळेस तो सब्जेक्ट रिवाईज करता येईल. आणि शेवटच्या सब्जेक्टपासून पहिल्या सब्जेक्टला स्टडी करत येत असताना मग पहिल्या दिवशी जो पेपर आहे त्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही पहिल्या पेपरच्या अभ्यासाला लागाल. ठीक आहे, हे ओव्हरऑल इन जनरल झालं. आता सविस्तर बोलूया. आता राहिलेले दिवस किती आहेत ते पहिल्यांदा काउंट करा. समजा तुमच्याकडे एक महिना धरून चालू आपल्याकडे वेळ आहे, तर एक महिना आहे आणि समजा तुमच्याकडे पाच सब्जेक्ट आहेत तर एका सब्जेक्टसाठी तुम्हाला सहा दिवस इझिली मिळतील. पण लक्षात ठेवा, एका सब्जेक्टला सहा दिवस फक्त देऊन चालणार नाही, कारण तो सेमिस्टर असेल किंवा ॲन्युअल बोर्डचा पेपर आहे तर खूप सारा वास्ट सिलेबस असणार आहे. मग अशा वेळी काय करायचं, एका दिवशी तुम्हाला दोन सब्जेक्ट घ्यायचे आहेत, म्हणजे जिथं तुम्हाला सात दिवस मिळत होते त्याऐवजी एका सब्जेक्टला बारा दिवस मिळतील. ठीक आहे, आता हे जे बारा दिवस तुम्ही डिवाईड केलेले आहेत त्यामध्ये काय करा, जो सब्जेक्ट हार्ड आहे, जो तुम्हाला अवघड वाटतो त्याला सकाळच्या सत्रातला वेळ द्या, फ्रेश मूडमध्ये त्या सब्जेक्टचा स्टडी करा. आता त्या सब्जेक्टचा अभ्यास करत असताना जेव्हा तुम्ही बोर व्हाल, तुम्हाला असं वाटेल की नाही मला हे बोर व्हायला लागलं आहे, खूप अवघड वाटतंय, अशा वेळेस थोडासा एक ब्रेक घ्या मध्ये, किंवा त्या ब्रेकनंतर मग पुन्हा दुसरा विषय घ्या जो तुमच्या आवडीचा आहे, त्यामुळे पुन्हा तुम्हाला स्टडी करायला एक उत्साह मिळेल. आणि रोजचं एक प्लॅन बनवा, जसं की एक पूर्ण वेळापत्रक बनवलं आहे ना, या दिवशी या विषयाचा अभ्यास करणार आहे, तसं एक चॅप्टर वाईज पण बनवा, या दिवशी मी हे दोन तीन चॅप्टर वाचणार आहे. मग तेवढ्या दिवसाचा अभ्यास ज्या दिवशी तुम्ही पूर्ण कराल ना, तो अभ्यास पूर्ण केल्यानंतर तुम्हाला आपोआप एक मोटिवेशन मिळतं की नाही माझा हा एवढा टॉपिक पूर्ण झाला आहे, माझा अजून पुढचा अभ्यास होऊ शकतो. छोटे छोटे गोल सेट करा आणि जे गोल सेट केलेले आहेत ते पूर्ण होतील, त्यानंतर आपोआप तुम्हाला एक कॉन्फिडन्स आणि मोटिवेशन मिळत जाईल.
थर्ड थिंग, सगळ्यात मोठं मोटिवेशन तुमच्या घरामध्ये आहे, तुमचे आई वडील. लक्षात ठेवा, तुमच्या आईवडिलांनी एवढ्या प्रोफेशनल कोर्सला एवढी सारी फी भरून तुम्हाला टाकलेलं आहे, तर आता करो किंवा मरो तुम्हाला अभ्यास करणंच आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही कष्ट केलं तर तुम्हाला यश मिळण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही मेहनतही घेतलीच पाहिजे, कारण हा जो काळ आहे ना तुमचा, तो शांततेचा काळ आहे. इथं जर तुम्ही जास्त कष्ट कराल, जास्त घाम गाळाल ना, तर नंतर करिअरसाठी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही नोकरीसाठी जाल किंवा पुढे जाल त्यावेळेस तो युद्धाचा काळ असणार आहे, तिथं तुम्हाला जास्त रक्त सांडावं लागणार नाही. त्यामुळं आत्ता अभ्यास केलाच पाहिजे. मोटिवेशन कुठून बाहेर न शोधता तुमच्या घरामध्ये मोटिवेशन आहे. आणि अगोदर जे तुम्ही होता, काल जे तुम्ही होता त्यापेक्षा आज अजून चांगलं व्हायला प्रयत्न करा. कोणाशी इतरांशी स्पर्धा करू नका. मला काल समजा मला मागच्या सेमिस्टरला सात पॉइंटर मिळाला, आठ पॉइंटर मिळाला, मी पुढच्या वेळेस याच्यापेक्षा अजून चांगला पॉइंटर मिळवेल. स्वतःचं बेस्ट व्हर्जन व्हायचा प्रयत्न करा, इतरांशी कोणाशी स्पर्धा करू नका आणि अभ्यासाला लागा, अभ्यासाला महत्त्व द्या. आता त्यासोबत बी फार्मच्या विद्यार्थ्यांनी आत्ताच इतक्या चांगल्या पद्धतीने स्टडी करा की आत्ता जे टॉपिक कराल ते पुढं तुम्हाला जीपॅटसाठी देखील फायद्याचे ठरतील. आशा करतो जे काही मी सांगितलेली आहे माहिती त्याचा तुम्हाला फायदा झाला असेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अभ्यास करत असताना कृपया कोणीही बायहार्ट करू नका, पाठांतर करू नका, त्या गोष्टी समजून घ्या आणि ओन वर्डमध्ये लिहायला शिका. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या कुठल्या सब्जेक्टचा स्टडी करताय ना तर ते सुपरफिशियली वाचू नका, अंडरस्टँड करा प्रॉपरली. पेपर लिहित असताना पॅराग्राफ टाईप न लिहिता ते थोडंसं पॉईंट वाईज लिहा. हे पेपर कशा पद्धतीनं लिहायचं, काय कशा पद्धतीनं करायचं यावरती ऑलरेडी सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, खाली प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा आणि अशा पद्धतीनं अभ्यास करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पहिल्यांदा तुमचं नेचर तपासा. कसं असतं, काही जणांना मोठ्यानं लाऊडली वाचून लक्षात राहतं, काही जणांना त्या ठिकाणी लिहून मग गोष्टी लक्षात राहतात, काही जणांना एकांतात अभ्यास केला तरच लक्षात राहतं. तर तुमचं नेचर कसं आहे ते पहा. काही जणांना रात्रीचं वाचलं तरच लक्षात राहतं. तुमचं कसं नेचर आहे पहा, त्यानुसार अभ्यास करा, त्यानुसार अभ्यासाला वेळ द्या, छोटे छोटे गोल सेट करा. एकदम पूर्ण जर बघाल सिलॅबस तर तो खूप वास्ट वाटेल, पण या ठिकाणी तुम्ही त्या सिलॅबसला त्या सब्जेक्टना डिवाईड केलं, एका दिवशी दोन सब्जेक्ट घेतले, बोर झालं की दुसरा सोपा सब्जेक्ट घेतला, असं केलं ना तर साधारणपणे पंधरा ते वीस दिवसात किंवा महिन्याभरात देखील तुम्ही पूर्ण तो सेमिस्टरचा अभ्यासक्रम आहे तो करू शकता. आणि तुम्ही सहा सात तास किंवा आठ तास अभ्यास करता हे मॅटर करत नाही. तुम्ही हार्डली चार तास जरी अभ्यास केला आणि क्वालिटी टाईम दिला, प्रॉपरली लक्ष देऊन स्टडी केलं ना तरी ते तीन चार ताससुद्धा खूप मॅटर करतात. आणि एकच कोट लक्षात ठेवा आयुष्यात, winners do not do different things, they do things differently. म्हणजे काय, विजेते आहेत ते काही कुठल्या वेगळ्या गोष्टी करत नाही, तर ते त्याच गोष्टी करतात पण ते वेगळ्या पद्धतीनं करतात. त्यामुळं स्वतःचा युनिकनेस जपा, स्टडी करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आशा करतो मी ही दिलेली माहिती किंवा ही मी केलेलं मार्गदर्शन तुम्हाला आवडलं असेल, याचा काही फायदा होणार असेल तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ कॉलेजच्या ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.